सर्वांना ख्रिस्तात सलाम, शुभ सकाळ. सर्वप्रथम मी यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की त्याने आजचा हा सुदिन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये देव केला आहे आणि आपल्या प्रत्येकाला प्रभू परमेश्वराने पुन्हा एकदा या ऑनलाईनच्या माध्यमातून एकत्रित एकत्रित केलेला आहे. आज आपण ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय मी घेतला आहे, परमेश्वराला आपण काय देऊ शकतो. परमेश्वराला आपण काय देऊ शकतो. मी एक वचन वाचतो आणि हा संदेश स्पष्ट करण्यासाठी पवित्र शास्त्रातून इतर वचनाचा आधार घेऊन आजचा हा संदेश आपल्यासमोर विदित करण्याचा मी प्रयत्न करेन. नवीन करारामधून रोमकरांस पत्र बाराव्या अध्यायाचं पहिलं वचन मी आपल्याकरिता वाचतो. वचन आहे, म्हणून बंधुजन हो, मी देवाच्या करुणांमुळे तुम्हाला विनवतो की तुम्ही आपली शरीरे जिवंत, पवित्र व देवाला ग्रहणीय यज्ञ म्हणून समर्पण करा. ही तुमची आध्यात्मिक सेवा आहे. यामधून आपल्याला हे समजतं की आपण आपली शरीरे जिवंत, पवित्र व देवाला ग्रहणीय यज्ञ म्हणून समर्पण करा सांगितलेलं आहे आणि ते आपण केलं पाहिजे. आणि हे वचन आणि इतर वचनं परमेश्वराला आपण काय देऊ शकतो हे स्पष्ट करण्यासाठी मी आज उपयोगात आणणार आहे. प्रार्थना करू. पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बापा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. जे वचन आज तू दिलेलं आहे ते आमच्यासाठी नव्याने आशीर्वादित कर आणि त्यातून उत्तम असा बोध होण्यासाठी तुझ्या पवित्र आत्म्याचं मार्गदर्शन कर आणि तुझ्याच पवित्र आत्म्याद्वारे आता होणारा हा संदेश तू विदित कर. लहान नम्र प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून तो ऐकून घ्या. आमेन. परमेश्वराने आपल्याला सर्व काही दिलेलं आहे. आपणही परमेश्वराचेच आहोत, डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत. आणि आपल्याला मिळणाऱ्या जितक्या सुख सुविधा आहेत त्या भूतलावरती त्या देखील परमेश्वराच्या आहेत. तर परमेश्वराला आपण काय देऊ शकतो असा वाक्यप्रयोग जरी केला तर खूप मोठा प्रश्नचिन्ह त्याच्या समोर आपल्याला ठेवावाच लागेल. परमेश्वराला आपण काय देऊ शकतो आणि असा वाक्यप्रयोग केला तर निश्चितपणे प्रश्नचिन्ह निर्माण होईल, कारण की सर्व काही परमेश्वराचंच आहे. हे जग, ही पृथ्वी, आपण स्वतः, आपल्याला मिळालेले प्रियजन, आपण ज्या ज्या सुखसुविधांचा उपभोग घेतो हे सगळं यहोवा देवबापाचंच आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण त्याला काय देऊ शकतो तर आपण आपला वेळ त्याला देऊ शकतो आणि अशा इतर गोष्टी. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ दिल्यानंतर जो उत्पन्न होतो ते म्हणजे आदर. परमेश्वराला आपण आदर आणि निष्ठा देऊ शकतो आणि ती आपण काही मुद्दे स्पष्ट करत पाहण्याचा या संदेशामधून प्रयत्न करूया. आणि म्हणून सगळ्यात पहिला मुद्दा मी घेतलेला आहे शुद्ध आणि समर्पित हृदय. शुद्ध आणि समर्पित हृदय आपण यहोवा देव बापाला देऊ शकतो. आणि यासाठी पवित्र शास्त्रातील नीतिसूत्र याचा तेवीसवा अध्याय त्याचं सव्वीसवं वचन मी उपयोगात आणतो, मी आपल्याकरिता वाचतो, कृपया करून लक्ष द्या. नीतिसूत्र तेवीस त्याचं सव्वीसवं वचन असं आहे, माझ्या मुला तू आपले चित्त मला दे, माझ्या मुला तू आपले चित्त मला दे, शुद्ध निर्मळ व पूर्ण समर्पित असल्याशिवाय आपण आपलं चित्त यहोवा परमेश्वराला देऊ शकत नाही. शुद्ध, निर्मळ आणि पूर्ण समर्पित. आणि म्हणून नीतिसूत्रामध्ये सांगितलेलं आहे, नीतिसूत्र तेवीस त्याचं सव्वीस वचन, माझ्या मुला, आणि हे दोघांना लागू होतं. मुला हा शब्द जरी त्या ठिकाणी आलेला असेल तर हे स-, सर्वांनाच, म्हणजे मुलगी असो किंवा मुलगा असो, हे दोघांना लागू होतं. आणि म्हणून देवबाप्पा काय म्हणत आहे, माझ्या मुला तू आपले चित्त मला दे. देवबाप्पा म्हणत आहे तू आपले चित्त मला दे, ते आपण शुद्ध, निर्मळ आणि पूर्ण समर्पित असल्या वाचून देऊ शकत नाही. आणि म्हणून देवबाप्पाने सगळ्या गोष्टी आपल्याला दिल्या आहेत. जर असं आपल्याला वाटत असेल, दिल्या तर आहेतच, परंतु बहुतेक वेळेस बहुतांश लोकांना असं होतं कधी कधी, ते त्यांनी स्वतःच्या हिमतीवरती, स्वतःच्या बळावरती, स्वतःच्या बुद्धीवरती मिळविले आहे असं वाटतं, परंतु तसं नाही. सगळं काही यहोवा देवबापाचं आहे. जे काही आपल्यामध्ये आहे, जे काही आपल्या अवतीभोवती आहे, ते सगळं यहोवा देवबापाचं आहे. हे जग त्याचं आहे. म्हणून मी वारंवार आजच्या संदेशामध्ये असं रिपीट करणार आहे की सगळंच देवाचं आहे. तर आपण त्याला काय देऊ शकतो, तर नीतिसूत्र तेवीस सव्वीस मध्ये सांगत आहे, तुझं चित्त मला दे. आणि म्हणून ते आपण त्याला दिलं पाहिजे, चित्त देवाला दिलं पाहिजे. तू आपले चित्त मला दे, देवबाप आपल्याला म्हणत आहे. आणि म्हणून शुद्ध, निर्मळ आणि पूर्ण समर्पित देवासाठी आपण झालं पाहिजे. शुद्ध, निर्मळ आणि पूर्ण समर्पित. ते कसं खालील वचनांमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. म्हणून दुसरा मुद्दा यावेळेस मी स्पष्ट करेल. दुसरा मुद्दा आहे वेळ आणि प्रार्थना. वेळ आणि प्रार्थना दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, वेळ व प्रार्थना. आणि ते देखील वचनाच्याच आधारे स्पष्ट करून मी आपल्याला सांगेल. जर आपण उपदेशक याचा तिसरा अध्याय त्याचं पहिलं वचन वाचे वाचलं तर वचन आपल्याला असं सांगतं, मी आपल्याकरिता वाचतो, सर्वांचा काही उचित काळ म्हणून असतो, भूतलावरील प्रत्येक कार्याला समय असतो. आणि यामधून आपल्याला समजतं सर्वांचा काही उचित काळ म्हणून असतो, भूतलावरील प्रत्येक कार्याला समय असतो. आणि म्हणून यहोवा देव बापासाठी वेळ आणि प्रार्थना आपण ही राखून ठेवली पाहिजे. वेळ आणि प्रार्थना म्हणजे काय, देवबापासाठी जर आपण वेळ देत आहोत आपला, प्रार्थना तर बहुतेक वेळ जी केली जाते धन्यवादासाठी कमी आणि मागण्यांसाठी जास्त असते. म्हणून मी सांगितलं यावेळेस वेळ आणि प्रार्थना वेगवेगळ्या गोष्टी आहेत. वेळ ज्या वेळेस देतो ते उपकार स्तुतीबद्दल असतं. उपकार स्तुती, दिलेल्या गोष्टीबद्दल आपण धन्यवाद देत आहोत आणि म्हणून याला सन्मान म्हणतात. देवबापासाठी आपण सन्मान देतो. आपण जर रस्त्यावरचा कुठला व्यक्ती आहे त्याला आपण कधी वेळ देणार नाही, परंतु जर कोणी मोठा व्यक्ती आपल्याला भेटायला येणार असेल, त्याला उशीर जरी झाला तरी देखील आपण आपलं कामकाज बाजूला ठेवून आपण थांबून राहतो. किंवा कुठल्या मोठ्या व्यक्तीने आपल्याला अपॉइंटमेंट दिली असेल तर आपण त्याच्याकडे कितीतरी आधीनेच जाऊन थांबतो. म्हणजे उदाहरणार्थ जर मंत्री असला, चांगल्या हुद्द्यावरती काम करणारा मॅनेजिंग डायरेक्टर असला किंवा कुठल्या चांगल्या प्रशि प्रतिष्ठित ब्रँडचा ओनर असला, अशा व्यक्तीने जर वेळ दिला तर आपण काय करतो, आधीनेच त्या ठिकाणी जाऊन थांबतो. आता हा तर आपल्या ह्या संपूर्ण जगाचा आपला निर्माण करता यहोवा देवबाप, त्याने सगळंच दिलेलं आहे आपल्याला, तर आपण त्याच्यासाठी वेळ हा दिला पाहिजे आणि प्रार्थना देखील निश्चित अर्थाने केली पाहिजे. प्रार्थनेचा वेळ आपण वाढवला पाहिजे, म्हणजे काय, आपण त्याला सन्मान देतो. परमेश्वराला आपण काय देऊ शकतो? आणि म्हणून पहिली गोष्ट सांगितली मी, शुद्ध आणि समर्पित हृदय. आणि दुसरा मुद्दा यावेळेस घेतलेला आहे वेळ आणि प्रार्थना. आणि त्यासाठी उपदेशक तिसरा अध्याय पहिलं वचन आपल्यासाठी वाचलं. प्रत्येक गोष्टीचा उचित समय असतो असं सांगितलेलं आहे. सर्वांचा काही उचित काळ असतो, भूतलावरील प्रत्येक कार्याला समय असतो. आणि मग प्रत्येकाचा वेळ आपण राखून ठेवतो प्रत्येक गोष्टीसाठी. ह्या वेळेस ही गोष्ट केली पाहिजे, ह्या वेळेमध्ये झोपलं पाहिजे, ह्या वेळेमध्ये उठलं पाहिजे. स्कूलला देखील आपल्या लेकरांना सोडायचा वेळ, कामाला देखील जाण्याचा वेळ, येण्याचा वेळ, जेवणाची वेळ, सगळी काही ठरलेली आहे आपल्या. उचित समय आपण आपल्या स्वतःच्या जीवनासाठी राखून ठेवला पाहिजे आणि तो आपण ठेवतो. तर देवबाप्पासाठी का नाही? देवबाप्पासाठी वेळ आपण का देऊ शकत नाही? आणि तो आपण दिला पाहिजे आणि ते आपण देऊ शकतो. आणि म्हणून संदेशाचा विषय जो घेतलेला आहे त्याचं दुसऱ्या मुद्द्यामध्ये हे स्पष्टीकरण, परमेश्वराला आपण काय देऊ शकतो तर वेळ आणि प्रार्थना ह्या गोष्टी. आता तिसऱ्या गोष्टीकडे आपण वळूयात. आणि तिसरी गोष्ट आहे, मी आपल्या समोर स्पष्ट करतो, आपल्या आशीर्वादांचा हिस्सा, आपल्या आशीर्वादांचा हिस्सा. आणि त्यासाठी पवित्र शास्त्रामधून मी एक वचन वाचतो, मलाखी तिसरा अध्याय दहावं वचन. मलाखी तिसरा अध्याय त्याचं दहावं वचन तारांकित वचन आहे. खूप साऱ्या वेळेस ज्यावेळेस देण्याबद्दल येतं त्यावेळेस हे वचन वाचलं जातं. मी आपल्याकरिता वाचतो, कृपया करून लक्ष द्या. मलाखी तिसरा अध्याय दहावं वचन, सेनाधीश परमेश्वर म्हणतो, माझ्या मंदिरात अन्न असावे म्हणून तुम्ही सगळा दशांश तुम्ही भांडारात आणा, म्हणजे मी आकाश कपाटे उघडून जागा पुरणार नाही. एवढा आशीर्वाद तुम्हाकरिता वर्णितो की वर्षितो की नाही याविषयी माझी प्रतीती पहा. आशीर्वादांचा काही हिस्सा त्याच्यासाठी, आशीर्वाद त्याच्यापासून मिळतात, आशीर्वादाचा स्रोत तो आहे, तिथून सगळ्या गोष्टी आपल्याला मिळत असतात. आणि म्हणून आशीर्वाद जे मिळालेले आहेत, मलाखीमध्ये तर सांगितलं तिसरा अध्याय दहावं वचन जे आपण वाचलं, माझ्या मंदिरात अन्न असावे म्हणून तुम्ही सगळा दशांश माझ्या भांडारात आणा. तो प्रकार पण केला पाहिजे, परंतु त्यासहित जे काही चांगल्या गोष्टी आहेत, आशीर्वाद जे मिळालेले आहेत ते आपण देवबापाकडून मिळालेले आहेत या विश्वासाने देवबापासाठी काहीतरी परत एकदा समर्पित करणं अत्यंत जास्त गरजेचं आहे, खूप जास्त गरजेचं आहे. हे मी यासाठी म्हणत आहे कारण की आज हा प्रकार अत्यंत जास्त कमी झालेला आहे. मिशनऱ्यांनी जे केलं ते या वचनावरती आधारित आणि याच्यासारखी जी दुसरी वचनं आहेत त्यावरती आधारित खरोखर केलं आणि म्हणून ते देखील आशीर्वादित झाले आणि त्यांच्याद्वारे आपणही, आपल्याला देखील असं वाटत असेल की मी आणखीन आशीर्वादित व्हावं आणि माझ्याद्वारे इतरही, तर आपल्याला हा प्रकार करणं अत्यंत गरजेचं आहे की आशीर्वादांचा काही हिस्सा, सगळंच नाही, काही प्रमाणामध्ये आपण देवासाठी दिलं पाहिजे. मग त्यामध्ये फक्त अन्न नाही, त्यामध्ये फक्त आर्थिक गोष्टी नाही, तर कला गुण आहेत, कौशल्य आहेत, त्याच्या व्यतिरिक्त ज्या इतर गोष्टी आहेत ते देवासाठी आपण राखून ठेवल्या पाहिजे. जर मला कुठली गोष्ट चांगली येते तर ती मी देवासाठी उपयोगात आणेल, ती देवाच्या कार्यासाठी उपयोगात आणेल. आणि देवाच्या कार्यासाठी जर आपल्या कलागुणांना आपण वापरलं तर निश्चितपणे आपण आशीर्वादित आणखीन होऊ आणि इतर इतर इतरांना देखील तो आशीर्वाद मिळेल. म्हणजे आशीर्वाद वाटणाऱ्यांपैकी आपण होऊ आणि तेच देवबापाला आपल्याकडून अपेक्षित आहे. काय देऊ शकतो तर आशीर्वादांचा काही हिस्सा. परमेश्वराला आपण काय देऊ शकतो तर त्यानेच दिलेले जे आहे ते आपण इतरांसंगती शेअर करू शकतो. आणि शेअरिंग ही फार महत्वाची आहे ख्रिस्ती जीवनामध्ये. आशीर्वादांची शेअरिंग आपण केली पाहिजे. आणि म्हणून मी म्हणालो फक्त अन्नाच्या बाबतीत नाही, म्हणजे फूडच्या बाबतीत नाही, तर आणि फक्त आर्थिक गोष्टीच्या बाबतीत नाही, तर इतर गोष्टी देखील, जे काही कलागुण आहेत, ज्या कुठल्या चांगल्या गोष्टी आहेत, ज्या काही गोष्टी आपल्या जीवनामध्ये आपल्याला वाटत आहे की हे माझ्यासाठी आशीर्वाद आहेत, ते मी इतरांसंगती वाटले पाहिजे. हा प्रयत्न आपला असावा आणि ते करण्याचा मी करत आहे प्रयत्न, म्हणून मी आपल्याला या संदेशामधून सांगू शकत आहे. मी करण्याचा प्रयत्न जे करत आहे त्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर जे देवबाप्पाने दिलेलं आहे वचनाचं स्पष्टीकरण करण्याचं दान, ते मी निश्चितपणे करण्याचा प्रयत्न करतो आणि ते सांग सांगताना सांगत असतो की तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवा, ते देखील आशीर्वादित होईल, ते तिसऱ्यापर्यंत पोहोचवतील, ते चौथ्यापर्यंत पोहोचेल आणि अशा प्र प्रमाणे एक आध्यात्मिक नेटवर्क तयार होईल आणि देवबाप त्याद्वारे त्या त्या प्रत्येक व्यक्तीला ज्या ज्यापर्यंत वचन पोहोचेल ते आशीर्वादित झाल्या वाचून राहणार नाही. आता चौथी गोष्ट मी घेतो ते म्हणजे काय देऊ शकतो परमेश्वराला आपण काय देऊ शकतो, हा संदेशाचा विषय आहे. परमेश्वराला आपण काय देऊ शकतो. तीन गोष्टी सांगितल्या. चौथी गोष्ट आहे आपले प्रामाणिक कार्य, आपलं प्रामाणिक कार्य. आणि त्यासाठी देखील वचन वाचतो, जितकं सांगेल ते वचनातूनच सांगेल, बाह्य सांगणार नाही. आणि म्हणून वचन पवित्र शास्त्रातील नवीन करारातील कलस्सैकरांस पत्र तिसरा अध्याय तेवीस वचन आपल्याला असं सांगतं, आणि जे काही तुम्ही करिता ते माणसांसाठी म्हणून करू नका, तर प्रभूसाठी म्हणून जीवे भावे करा. जे काही तुम्ही करता ते माणसांसाठी म्हणून करू नका, तर प्रभूसाठी जीवे भावे करा. म्हणजेच काय, आपले प्रामाणिक कार्य. प्रभूसाठी जर कुठली गोष्ट आपण करत आहोत ती प्रामाणिकच केली पाहिजे आणि ती प्रामाणिकच होते. माणसांसाठी करत असताना कधी तरी निश्चितपणे प्रामाणिक करू आणि कधीतरी प्रामाणिक करणार देखील नाही. परंतु जर कुठली गोष्ट करत असू, कुठली, देवबाप्पाचं वचन सांगत आहे जे काही तुम्ही करिता जे काही तुम्ही करीता ते माणसांसाठी म्हणून करू नका. म्हणून भूतलावरती ज्यावेळेस आपण माणसांसाठी म्हणून ज्या कधी काही गोष्टी करतो ना, त्यावेळेस आपल्याला नैराश्य देखील प्राप्त होतं. नैराश्य येतं, हे केलं ते केलं एवढं केलं तरी देखील त्या गोष्टीची जाणीव ठेवलेली नाही. का? कारण की ते माणसांसाठी म्हणून आपण करत असतो आणि हे आणि हे साहजिकच आहे. ती फिलिंग, ती भावना मनामध्ये उद्भव उद्भवून येणे हे साहजिकच आहे. म्हणूनच देवबापाचं वचन कलस्सैकरांस पत्र तिसरा अध्याय तेवीसव्या वचनामध्ये सांगत आहे, जे काही तुम्ही करिता ते माणसांसाठी म्हणून करू नका, तर प्रभूसाठी जीवे भावे करा. प्रभूसाठी म्हणून जीवे भावे करा. आणि या गोष्टींमुळे जीवनामधील आनंद कमी होणार नाही, कारण की प्रभूसाठी म्हणून केलं तर प्रभू भरभरूनच देईल. आकाश कपाटे उघडून सांगितलेलं आहे, जागा पुरणार नाही इतकं सांगितलेलं आहे. आणि याचा अनुभव आपल्याला निश्चितपणे येईल. आपण ही गोष्ट प्रॅक्टिसमध्ये आणा, करून पहा, नक्कीच आपल्याला आशीर्वाद देवबापाकडून मिळेल, कारण की आशीर्वादाचा स्रोत त्याच्यापासून आहे. सगळं काही मी संदेश सांगत असताना या अगोदर या अगोदर देखील ऑनलाईनच्या माध्यमातून मी बोललो आहे. माझ्याकडे जर जी गोष्ट आहे तीच गोष्ट मी देऊ शकतो. तर आपला यहोवा देवबाप असा आहे, त्याच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत. कुठलीही गोष्ट मागा, ज्ञान, बुद्धी, भौतिक गोष्टी, प्रगती, इतर आशीर्वाद, आनंद, प्रीती, शांती, आणि ह्याच गोष्टी, याच्या व्यतिरिक्त दुसरं जीवन जगण्यासाठी काय लागत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी तो देतो आणि भरभरून देतो. आणि म्हणून जर प्रभूसाठी म्हणून जीवे भावे केलं त्याला प्रामाणिक कार्य म्हटलं आहे. प्रामाणिक कार्य आपण म्हणू शकतो. परमेश्वरासाठी आपण काय देऊ शकतो हा संदेशाचा विषय आहे. तर प्रामाणिक कार्य देखील त्यामध्ये आहे. आता सगळ्यात महत्वाची आणि मोठी गोष्ट सांगण्या अगोदर परमेश्वराला आपण काय देऊ शकतो यासाठी हा चौथा मुद्दा स्पष्ट केला, आपले प्रामाणिक कार्य. तर आपली कृती प्रामाणिकपणे आणि परमेश्वराला प्रसन्न करणारी असावी, हे मी आपल्याला यामधून सांगू इच्छितो. प्र-, परमेश्वराला प्रसन्न करणारी प्रामाणिक कृती जी आहे ती परमेश्वराला प्रसन्न करणारी असावी. त्यामधून देवाला आनंद झाला पाहिजे, यहोवा देवबापाला आनंद झ-, झाला पाहिजे, परमेश्वराला प्रसन्न करणारी असावी, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि निश्चितपणे त्याद्वारे आपण देवाला काहीतरी देणारे हो. देवाला काहीतरी देणाऱ्यांपैकी जर आपली ओळख होत असेल, याहून जास्त मोठी ओळख काय आहे, काय पाहिजे? देव जो सृष्टीचा निर्माण करता याहून जास्त मोठी ओळख आपली होऊ शकणार नाही. आणि म्हणून यावेळेस पाचवा मुद्दा स्पष्ट करीत असताना मी वचनच वाचतो आणि तेच वचन पाचवा मुद्दा आहे. सांगणार नाही काय आहे, वचन थेट वाचतो जेणेकरून आपल्याला काय वचनाचा अ भाग वाचतो, म्हणजे वचनाच्या काही ओळी वाचतो. गलतीकरांस पत्र दुसरा अध्याय त्याचं विसावं वचन, आणि वचन आपल्याला असं सांगत आहे, मी ख्रिस्ताबरोबर वधस्तंभावर खिळलेला आहे आणि यापुढे मी जगतो असे नाही तर ख्रिस्त माझ्या ठाई जगतो. यापुढे मी जगतो असे नाही तर ख्रिस्त माझ्या ठाई जगतो. मी ख्रिस्ताबरोबर वधस्तंभावरती खिळलेला आहे. गलतीकरांस पत्र दुसरा अध्याय विसावं वचन सांगतं. याचा अर्थ काय, त्याच्या मार्गाने चालत राहा आणि त्याच्या सेवेसाठी तयार राहा, त्याच्या मार्गाने चालत राहा आणि त्याच्या सेवेसाठी तयार राहा. मग आपण म्हणू शकतो त्याच्या मार्गाने चालत राहिलं, त्याच्या सेवेसाठी तयार असलं तर आपण देखील म्हणू शकतो, यापुढे मी जगतो असे नाही तर ख्रिस्त माझ्या ठाई जगतो, यापुढे मी जगतो असे नाही तर ख्रिस्त माझ्या ठाई जगतो. किती सुंदर! आपल्यासाठी ज्याला मरण भोगावं लागलं, जो वधस्तंभावरती खिळला गेला, तो जर आपल्या ठाई जगतो तर याहून मोठा आनंद काय? जर आपल्याला खरंच या गोष्टीची माहिती झाली, जाणीव झाली, खरंच या गोष्टीवरती विचार केला आणि विचार करूनच पहा, मी असे म्हणे असं म्हणेल, यापुढे मी जगतो असं नाही तर ख्रिस्त माझ्या ठाई जगतो. आणि मग ख्रिस्ताला ज्या सर्व गोष्टींचा, चांगल्या गोष्टींचा अनुभव आलेला आहे, त्या सर्व गोष्टींचा अनुभव आपल्याला देखील येईल. आणि म्हणून परमेश्वरासाठी सर्वोत्तम अर्पण म्हणजे ज्या गोष्टी सांगितल्या त्या मी परत सांगतो. शुद्ध हृदय, आपला वेळ, आशीर्वादांचा हिस्सा, प्रामाणिक कार्य आणि जीवनाचे समर्पण, यामुळे त्याला आपण आदर आणि विशेष करून त्याच्या जीवना आपण आदर देऊ शकतो, निष्ठा देऊ शकतो आणि त्याच्या कृपेसाठी पात्र होऊ शकतो. त्याच्या कृपेसाठी पात्र होऊ शकतो. जे आपण म्हणतो ना, दिवसभर सांभाळलं, तुझी कृपा पुरवली, ते यामुळे शक्य होईल. आपण तसं तर काहीच देऊ शकत नाही, परंतु पवित्र शास्त्रामध्ये शोधलं तर समज समजून येईल की देवबाप्पासाठी आपण देणारे होऊ शकतो. आणि म्हणून या पाच गोष्टी सांगितल्या. विचार केला आणि बसलो तर आपण म्हणतो की देवाला मी काहीच देऊ शकत नाही, परंतु जर पवित्र शास्त्रातून शोधून पाहिलं तर म्हणून या प्रकारचा संदेश या नवीन वर्षामध्ये घेतला आहे. नवीन वर्षामध्ये आपण पवित्र शास्त्र अंगीकारण्याचं वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे हे दोन हजार पंचवीस वर्ष. आणि म्हणून दोन हजार पंचवीस वर्षामध्ये परमेश्वराला देणारे आपण ठरू. परमेश्वरासाठी आपण काय करू शकतो, परमेश्वरासाठी आपण काय देऊ शकतो ते आपण हे पाहिलं. शुद्ध हृदय, वेळ, आशीर्वादांचा हिस्सा, प्रामाणिक कार्य आणि जीवनाचे समर्पण. आणि मग या गोष्टी जर आपल्याला आता समजल्या आहेत तर त्या गोष्टी पूर्णत्वास नेण्यासाठी आपण यावेळेस प्रयत्न करूया. त्या गोष्टी पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न जर केले तर पवित्र आत्मा आपल्याला निश्चितपणे यश देईल. पवित्र आत्मा आपल्याला निश्चितपणे यश देईल आणि त्याच ठिकाणी सर्व थांबेल असं नाही, तर आपल्या जीवनामध्ये आपल्यासाठी आणि आपल्या कुटुंबिया कुटुंबियातील प्रत्येक सदस्यांसाठी आशीर्वादाचा वर्षाव झाल्या वाचून राहणार नाही निश्चितपणे. आणि त्या त्याचीच गरज आहे, आशीर्वादांचीच आपल्याला गरज आहे, दुसऱ्या कुठल्याच गोष्टींची गरज नाही. जास्तीत जास्त गरज जी आहे ती देवाच्या आशीर्वादांची, यहोवा देवबापाच्या आशीर्वादांची. ते आपण आपल्या जीवनामध्ये निश्चितपणे मिळविण्यासाठी आत्ता या क्षणापासून, आजपासून प्रयत्नशील होऊया. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्या सर्वांना आशीर्वादित करो. प्रार्थनेमध्ये जाऊ.
पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बाप्पा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. ज्या गोष्टी आज आम्हाला प्रिय परमेश्वरा परमेश्वराला आपण काय देऊ शकतो या संदेशाच्या विषयाला अनुसरून प्रिय परमेश्वरा तू आमच्या संगती बोललास आणि आम्हाला सांगितलंस आणि म्हणून प्रिय प्रभू आम्ही तुला धन्यवाद देतो. आम्ही आमच्या जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टी केल्या पाहिजेत ज्याद्वारे आम्ही तुला देणाऱ्यांपैकी आमची ओळख होईल, सर्व त्या गोष्टी आमच्याकडून तू करून घे. प्रिय प्रभू प्रार्थना करतो आम्ही खरोखर तुझ्यासाठी उपयोग उपयोगात येऊ इच्छितो. प्रिय प्रभू त्यासाठी तू आम्हाला या सर्व गोष्टी करण्यासाठी सज्ज कर. त्यासाठी तुझ्या सर्व प्रकारच्या कलागुणांनी आम्हाला भर, आशीर्वादांनी आधीनेच तू भरलेला आहे म्हणून तुला धन्यवाद. प्रिय परमेश्वरा उर्वरित जे आशीर्वाद आम्ही अपेक्षित करत आहोत प्रिय परमेश्वरा त्या सर्व गोष्टी प्रिय परमेश्वरा आमच्या जीवनामध्ये घडण्यासाठी पूर्वनियोजन तू कर आणि आम्हाला खरोखर ते आशीर्वाद प्राप्त होऊ दे. प्रिय प्रभू आमच्याकडून जर चूक अपराध पाप झाले असतील त्याची तू आम्हाला क्षमा कर आणि जे काही योग्य प्रकारे केलेलं आहे ते परमगौरवामध्ये उंचावून घे. आणि दोन हजार पंचवीस हे वर्ष खरोखर आमच्यासाठी तुला देणारे वर्ष म्हणून प्रिय प्रभू आम्ही पवित्र शास्त्र अंगीकारण्याचं वर्ष जे घोषित केलेलं आहे ते आमच्याकडून तू करून घे. आणि प्रिय परमेश्वरा या सर्व गोष्टी ज्या ज्या आज आम्ही शिकलो आहोत त्या आमच्यापर्यंत न ठेवता त्या आम्ही इतरांपर्यंत घेऊन जाव्यात असं तू दयेने कृपेने आम्हाला बनव. काही मागायचं राहून गेलं असलं तर तू आमचा जिवंत सामर्थ्यवान देव आहेस. मागण्या विनंत्या अगोदर ज्या गोष्टींची आम्हाला नितांत गरज असते ती देऊन तू तृप्त करतोस. पुन्हा एकदा आदर मान महिमा गौरव तुला देत ही लहान नम्र प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून तू ऐकवी त्या. आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापांनी दिलेली शांती तुमचे अंतःकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि तो सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.